सो नमस्कार मित्रांनो, मी इथे आज लोक अदालत लागली सोलापूरमध्ये आणि त्याकरता आम्ही इथे ट्रॅफिकचे जे लोक अदालत आहे त्याकरता आलो आहे. मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये जे चलान आहेत त्या चलान प्रचंड प्रमाणात पेंडिंग आहेत, लोक भरत नाहीत, लोक अदालतमध्ये या, त्या ठिकाणी तुमचं चलान कमी होईल. म्हणून मी आता मॅडमना विचारलो, ज्योती संदीप राठोड मॅडम आहेत आणि या मॅडमना विचारलो, मॅडम आहेत पोद्दार मॅडम. तर मॅडम इथे काय तुमचं चलान जे आहे, आता मला एक माझं चलन भरायचं आहे, यामध्ये किती डिस्काउंट मिळणार आहे? राठोड मॅडम या ना,
बोला ना तुमचे कोण अधिकारी बोला, साहेबांना बोला, साहेबांना तुमचे ते टाळ काही चालू हो कोण सांगत नाही.
तुमच्या साहेबांना बोलवा जरा. हां साहेब या की जरा इकडं.
हम्म.
हां करा करा, ते सोडून द्या विषय नंतर. साहेब मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं की महाराष्ट्रामध्ये बोला तुमच्या पी I साहेबांना बोला, कुठं तुमचे पी I साहेब? या का? तुम्ही बघतायत आम्ही इथं आलो आहेत आणि इथं पोलीस सहकार्य करत नाहीयेत. इथं मी या दोन मॅडमना बोललो, या यांना बोललो, हे सहकार्य करायला तयार नाहीत. इथे जर येऊन आम्हाला चलन जर पूर्ण भरायचं असेल तर मग लोक अदालतचा अर्थ काय? हा लोकांना पूर्णपणे मूर्खामध्ये काढायचा प्रयत्न आहे आणि या शासनाच्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कारण इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर ग्राहकांना इथे काहीतरी सूट मिळाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, लोकांचा वेळ वाचला पाहिजे. इथे पण आम्हाला दोन हजार भरायचे तर आम्ही इथे कशाला ऑनलाईन भरतो ना.
कोण भरा
तर शासनाचा हा जो निर्णय आहे किंवा इथं जे आम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा आम्हाला इथे मदत मिळत नाहीये, त्याबद्दल काय बोलायचं साहेब? तुम्ही काय सांगू शकाल का माहिती आम्हाला?
अधिकारी आहेत
कोण अधिकारी आपले साहेब? जरा बोलवा की त्यांना, का आम्ही जाऊ त्यांच्याकडे? कोर्टात गेलो तर जज साहेब आम्हाला रेकॉर्डिंग करू देणार नाहीत. तुम्ही बघताय की
कुठलेही सहकार्य करत नाही.
तुम्ही बघताय की पोलीस इथं नागरिकांना सहकार्य करायच्या मानसिकतेमध्ये नाहीत.
तो दंड भरा बोलतो.
त्यामुळे हा फक्त इथं फक्त पैसे वसुलीचा प्रोग्राम आहे. इथं बोलवत आहेत तुम्हाला आणि चलन भरून घेत आहेत.
हेच ऑनलाईन
हा पूर्णपणे फार ऑनलाईन भरत नाही, याची गरज काय? तुम्हाला काय वाटतंय?
गरज काय? काय गरज नाही याची, काही गरज नाही आहे.
या ऑनलाईनच भरू शकलो असतो. इथं वेळ घालून वाया वेळ वाया घालायचे प्रयत्न आहेत सर्व. हे आमच्या मोबाईलवरनं आम्ही ऑनलाईन पण भरू शकलो असतो.
प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की तुमचे तीन पावते असतील तर दोन पावत्या भरा, एक पावती भरू नका, नंतर भरा, असं त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले म्हणतात. आता एका अधिकाऱ्याला विचारलं पोलीस डिपार्टमेंटच्या व्यक्तीला, तर ते म्हणतात की तुमचे किती पावत्या आहेत?
पण माफ होणार म्हणले तर काय?
तीन पावत्या आहेत, मग तुम्ही दोन पावत्या भरा, एक पावती भरू नका, नंतर भरा, अशा आम्हाला अधिकाऱ्यांनी वरती सांगितलं, असं त्यांचं म्हणणं होतं मगाशी. आता त्यांना विचारलं मगाशी मी, तर अशा प्रकारचे ह्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं, परंतु हे लोकांना फसवायचं काम चाललं आहे आणि लोकांना लोक आता बोलवत कशाला तुम्ही, पण लोकांनी ऑनलाईन पैसे भरले असते ना, इथे याची गरज नव्हती.
मैं तो हैदराबाद से आया हूँ. मुझे एक हाँ, एक कॉल आया है कि सर, आप तेरह तारीख के दिन इधर आइए, आपको लोक अदालत में प्रेजेंट होना है और अगर आप नहीं आते तो आप पे समन आएगा.
हैदराबाद से?
और मेरा चालान है चार, वो भी दो हज़ार तीन और दो हज़ार चार का, चार इनवॉइस है. उसका छः हज़ार रुपये के से मैं आठ हज़ार रुपये खर्चा करके इधर आ रहा हूँ. और अभी आके पूछता हूँ तो यहाँ पे कोई इन्फॉर्मेशन ही नहीं है. बोलते ऑनलाइन भरना, पूरा पेमेंट भर दो. तो यही बात उन्होंने वहाँ पे फोन पे बोलते, तो मैं हैदराबाद से सोलापुर क्यों आता हूँ?
आठ दस हजार खर्च
पोद्दार मॅडम, तुमचे अधिकारी कुठे भेटतील आम्हाला? पलीकडे पण तुमचेच अधिकारी आहेत का? ते पोलीस स्टेशन आहे. मग तुमचे साहेब आम्हाला केव्हा भेटतील?
हे तर लय मोठं गोड झालं.
हा,
आठ हजार रुपये खर्च करून हैदराबादवर यावं लागले चार हजार साठी.
बघा, म्हणजे यांचे आठ हजार रुपये खर्च झालेत आणि यांना तीच अमाऊंट भरा म्हणतायत. म्हणजे लोक अदालतमध्ये समेट घडवला जातो, इथं समेट नाहीये, इथं लोकांना मूर्खात काढतायत. बोला साहेब. साहेब, आम्हाला अशी माहिती मिळाली होती की लोक अदालतमध्ये तुमचे जे काही पेंडिंग चलन आहेत त्याबद्दल तुम्ही समेट केला जाईल आणि तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. आता मुख्यमंत्री साहेबांचं पण स्टेटमेंट होतं मध्ये की आम्ही यामध्ये तडजोड करून आम्ही कमीत कमी पैसे भरून हा विषय मिटवणार. आता आम्ही तुमच्या मॅडम लोकांना विचारतोय तर त्या म्हणतात नाही, पूर्ण चलन भरा. आता हे साहेब आलेत बघा, आठ हजार रुपये खर्च करून हैदराबादवरून आलेत.
हैदराबाद.
मग आजची लोक अदालत भरवायचा, लोकांना इथं बोलवायचा अर्थ काय?
सर, अ, आता मी ऍक्च्युअल शासनाकडून अजून असं काही आम्हाला इन्स्ट्रक्शन मिळालेलं नाही.
हिने ऑनलाईनच करू शकले असते ना हैदराबादवरून.
थोडीशी आम्हाला माहिती मिळाली की पुण्यात काय तर अ, आहे, पण पुण्यातली सिस्टम की दोन हजार एकोणीसच्या अगोदरचं काय तर अ, जे दंड आहेत त्याच्यावर काय तर त्यांनी हे केलेलं आहे. पण सध्या सोलापूरला असं काही इन्स्ट्रक्शन मिळालेलं नाही.
ओके,
आम्हाला शासनाचं काही इन्स्ट्रक्शन मिळालं असेल तर त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.
ठीक आहे साहेब, एक धरा जरा असं जरा ऐसा पकडो. म्हणजे तुम्ही बघताय की लोक अदालतच्या नावाखाली इथे लोकांना पूर्णपणे मूर्खात काढलं जाते. लोक लांबून लांबून येत आहेत. लोक अदालत तिथे दिले, सुरुवातीला दिले की समेट घडून आणा, म्हणजे पूर्ण पैसे भरायचे असतील तर समेट काय उपयोग आहे, तडजोड काय उपयोग आहे? म्हणजे इथे पूर्णपणे हा जो निर्णय आहे हा नागरिकांना गैरसोयीचा आहे. आणि तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊ द्या. माझा जो मागचा टोलचा व्हिडिओ होता, जो मी मुंबई पुणे एक्सप्रेस होता, तर तो माझा व्हिडिओ तुम्ही जवळपास चाळीस लाख लोकांनी बघितला आणि दुसऱ्या दिवशीपासून त्याचा निर्णय झाला आणि ईव्ही गाड्यांना टोल मुक्ती मिळाली. तर मी अशीच विनंती करेन की हा मॅक्झिमम व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मुख्यमंत्री साहेबांना जाईल आणि त्यांना कळेल की झारीमध्ये शुक्राचार्य कोण आहेत, की जे शासनाचा लोकांकरता ज्या योजना आहेत, ज्यामध्ये शासनाचा इच्छा आहे की लोकांनी त्यांना सूट भेटावी आणि लोकांपर्यंत योजना पोहोचवाव्या, तर ह्या योजना इथले जे लोक आहेत हे पोहोचू देत नाही आहेत आणि ही जबरदस्ती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.